महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणाचे तरी दृष्ट लागले आहे. गेल्या पंधरा वर्षात नियतीने अनेक मोठे नेते अकाली आपल्यापासून हिरावून नेले. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणावर, अर्थकारणावर, समाजकारणावर याचा खूप मोठा परिणाम होतोय. या नेत्यांच्या अकाली जाण्याने कार्यकर्ते, कुटुंब आणि त्यांच्यावर अवलंबून असणारे सगळेच एकदम पोरके होऊन जातात. कोणाला काही सुचत नाही. आज अजितदादा यांच्या जाण्याने देखील आता अशीच परिस्थिती राज्यावर ओढवली आहे. आज अजितदादा यांच्या विमानाने मुंबईतून आठ वाजून दहा मिनिटांनी टेक ऑफ केले. बरोबर चाळीस मिनिटांनी म्हणजेच आठ वाजून पन्नास मिनिटांनी हे विमान बारामतीच्या धावपट्टीवर आले. ते खाली येत असतानाच त्याच्या लँडिंग गिअरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याचं प्राथमिकरित्या सांगितलं जातंय. या अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मुंबई पी एस ओ Vidip Jadhav, खाजगी व्ही एस आर विमान कंपनीचे pilot captain Sumit Kapoor, captain Sambhavi Pathak आणि पिंकी माळी यांचाही यात मृत्यू झालाय. त्यांच्या मृत्यूची बातमी पचवणं राज्यासाठी कठीण झाले. याही पूर्वी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि त्यावेळचे केंद्रीय अवजड उद्योग मंत्री विलासराव देशमुख यांच्या निधनाची बातमीही अशीच धक्का देऊन गेली. विलासराव देशमुख यांना लिव्हरच्या आजाराचे निदान झालं होतं. त्यांनी आपल्याला हा आजार असल्याचं सर्वांपासून लपवून ठेवलं होतं. चौदा ऑगस्ट दोन हजार बारा रोजी चेन्नई येथील हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर शस्त्रक्रिया सुरू असतानाच त्यांचं निधन झालं होतं. विलासराव यांच्या जाण्याने मराठवाड्याच्या राजकारणाचं मोठं नुकसान झालं होतं. यातून महाराष्ट्रातील जनता सावरत नाही तोच तीन जून दोन हजार चौदा रोजी गोपीनाथजी मुंडे यांचे दिल्लीत कार अपघातात निधन झालं. मुंडे यांनी निधनाच्या सहा दिवस आधीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्रीय ग्रामविकास मंत्रिपदाची शपथ घेतली होती. ते दिल्लीहून बीड जिल्ह्यात नागरिक सत्काराला उपस्थित राहण्यासाठी येत होते, पण तत्पूर्वीच त्यांच्या कारला दिल्लीतील एका चौकात दुसऱ्या एका कारने धडक दिली. त्यात त्यांच्या मणक्याला गंभीर दुखापत झाली आणि यातच त्यांचा मृत्यू झाला. बीड जिल्ह्याला बसलेला हा दुसरा मोठा धक्का होता, कारण यापूर्वी एप्रिल दोन हजार सहा मध्ये प्रमोद Mahajan यांना देखील आपल्या भावाने गोळ्या घातल्या होत्या. त्यानंतर तीन मे दोन हजार सहा रोजी प्रमोद Mahajan यांची उपचारादरम्यान प्राणज्योत मालवली. आता अगदी अलीकडे म्हणजेच दोन हजार बावीस साली मराठा समाजाचे नेते विनायकराव mete हे मराठा आरक्षण बैठकीसाठी मुंबईला निघाले होते. मुंबईत वाशीजवळ पुणे मुंबई या एक्सप्रेस वेवर त्यांचे वाहन एका ट्रकला घासले. त्यात मधल्या सीटवर असलेले विनायक mete यांच्या डोक्याला मार लागल्याने त्यांचाही जागीच मृत्यू झाला. ही घटना चौदा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी पहाटे साडेपाच वाजता घडली होती. प्रमोद Mahajan गेले, गोपीनाथ मुंडे देखील गेले, विनायक mete हे देखील गेले. त्यामुळे बीड जिल्ह्याच्या विकासाची संपूर्ण जबाबदारी अजित पवार यांनी आपल्या खांद्यावर घेतली. ते बीडचे पालकमंत्री देखील झाले. सव्वा वर्षात त्यांनी बीडला मोठा विकास निधी दिला. बीडमधील विमानतळ, बीडचे रेल्वे प्रकल्पाचा प्रश्न या सगळ्यांना त्यांनी गती दिली होती. पण आता त्यांच्या अपघाती निधनाने सगळं संपल्यासारखं दिसू लागले.